Dadasaheb हे नेहमी पक्षाच्या पलीकडे राहिले. दादासाहेबांना पक्षाच्या नजरेतून आणि पक्षाच्या तराजूतून कुठल्याच पक्षाच्या लोकांनी कधी पाहिलं नाही आणि दादासाहेबांनी देखील कधीच पाहिलं नाही. माझा देखील दादासाहेबांशी लहानपणापासून माझ्या वडिलांमुळे संबंध आला, कारण माझ्या वडिलांची दादासाहेबांची खूप जवळची मैत्री होती, खूप जवळचे संबंध होते आणि त्यामुळे मी आमदार झाल्यानंतर मुख्यमंत्री झालो त्यावेळी किंवा त्याच्याही आधी दादासाहेब जेव्हा गव्हर्नर झाले त्याही काळामध्ये दादासाहेबांना भेटायचो आणि त्यांच्यामध्ये खूप मोठं आपलेपण होतं. कुठल्याही व्यक्तीला आपलंसं करण्याची एक त्यांची हातोटी होती आणि म्हणून मला असं वाटतं की देशभरामध्ये वेगवेगळे लोक हे दादासाहेबांशी जुडलेले होते. यातले कदाचित 90% लोक असे असतील की ज्यांचा त्यांच्या पक्षाशी कधी संबंध आला नाही किंवा ज्यांचा त्यांच्या विचारांशी कधी संबंध आला नाही, पण त्यांचं दादासाहेबांवर नितांत प्रेम होतं, दादासाहेबांचा नितांत आदर होता. याचं एकमेव कारण हा त्यांचा स्वभाव होता. आपल्यापैकी अनेकांना हे माहिती असेल की दादासाहेब जेव्हा रेल्वेने मुंबईला जायचे त्या काळामध्ये खरं म्हणजे आम्ही अनेक वर्ष ज्यावेळेस आमदार म्हणून रेल्वेने जायचो, खरं तर विदर्भातले जे सगळे आमदार होते त्यांचं रेल्वे हे एक एकत्रीकरणाचं ठिकाण होतं. एकेका स्टेशनवरनं एक एक आमदार बसत जायचा किंवा त्या त्या जिल्ह्यातले आमदार, आणि मग सगळे रात्री गप्पा मारणार, सगळे डबे खाणार एकत्रितपणे. तर त्या काळामध्ये दादासाहेबांचा डबा फार फेमस होता. लोक अनेक वेळा आमदार वाट पाहायचे की दादासाहेबांचा डबा आला की मग आम्ही त्या ठिकाणी जेवायला बसू, आणि सगळ्यांकरता एक मोठा डबा घेऊन दादासाहेब येणार, मग त्यांचं ते पान, ते सगळ्यांना पान देणार. अशा प्रकारे एक कौटुंबिक असं नातं हे दादासाहेबांचं असायचं. ज्यावेळी आपली विदर्भ एक्सप्रेस सुरू झाली आणि विदर्भ एक्सप्रेसचा थांबा हा काही या ठिकाणी बडनेराला नव्हता, त्यावेळी मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनाच्या वेळी दादासाहेब देखील त्या आंदोलनात होते आणि त्यावेळेस दादासाहेबांनी सांगितलं, बघा माझी तर ट्रेन ठरलेली आहे, मी काही विदर्भ एक्सप्रेस वापरणार नाहीये, पण तरी देखील तुम्हाला सांगतो, मी तसा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला मानणारा नेता आहे, पण जर विदर्भ एक्सप्रेस ही बडनेराला थांबत नसेल तर हा एक अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरोधात मी सगळ्या विदर्भवाद्यांसोबत हे आंदोलन या ठिकाणी करतोय. एक मोठं आंदोलन दादासाहेबांनी त्या ठिकाणी केलं आणि त्या माध्यमातून खरं म्हणजे एक तो थांबा मिळाला.